Welcome to PuneriFashion. Happy new year सगळ्यांना. येणारं वर्ष सुखसमृद्धीचं, आनंदाचं आणि भरभराटीचं जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. Thank you so much for your support and love. खूप छान रिस्पॉन्स मिळत आहे. नथ मेकिंग कॉम्बो किटला खूप छान रिस्पॉन्स मिळाला. तसेच नथ मेकिंग ऑनलाईन क्लासेस असू दे, ऑफलाईन क्लासेस असू दे, तुम्ही खूप छान सपोर्ट दिला. असाच सपोर्ट आणि असंच प्रेम यापुढेही द्या. आणि सांगायला खूप आनंद होत आहे की नथ मेकिंग ऑनलाईन क्लासेससाठी आपल्याला पूर्ण महाराष्ट्रातून स्टुडंट आपल्याकडे कनेक्ट झाले. सांगायला गेलं तर कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, कराड, यवतमाळ, बीड, वाई, अलिबाग, मुंबई अशा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आपल्याला स्टुडंट जॉईन झाले आणि त्यांनी आपला क्लास केला आहे. तसेच गुजरात, तमिळनाडू, कर्नाटक आणि आत्ता रिसेंटलीच आपल्याला मॉरिशसचे स्टुडंटही जॉईन झालेले आहे. तर असाच खूप छान सपोर्ट तुमचा राहू दे. आणि सगळ्या स्टुडंटचं thank you पहिलं तर, की तुमच्यामुळे आज हा दिवस मी बघत आहे आणि हा व्हिडिओ करत आहे. आणि ह्यापुढेही तुम्हाला माझा असाच सपोर्ट राहील. आणि खूप प्राऊड फील होतं जेव्हा एखाद्या स्टुडंटचा आपल्याला मॅसेज येतो किंवा फोन येतो की आम्ही ज्वेलरी मेकिंगचे ऑर्डर्स घ्यायला सुरुवात केली आहे, ऑर्डर्स येत आहे, पैसे कमवत आहोत. तर जेव्हा घर आणि मुलं सांभाळून जेव्हा एक्स्ट्रा इन्कम ते जेव्हा स्टार्ट करतात, त्यांच्या चेहऱ्यावरची खुशी आहे, ते जेव्हा मला त्यांचा एक्सपिरियन्स शेअर करतात की आता थोडंसं पॉझिटिव्ह विचार करायला लागलो आहे, काहीतरी नवीन नवीन शिकायची अजून इच्छा आहे, तर तेव्हा मला जास्त प्राऊड फील होतं. आणि सगळ्यांना परत एकदा thank you की सगळ्या माझ्या पुणेरी फॅशनच्या स्टुडंटमुळेच आज हे मी सक्सेस बघत आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी माझ्यावर एवढा ट्रस्ट ठेवला, एवढा माझ्यावर विश्वास दाखवला आहे की त्यामुळं मलाही वाटतं की मी काही अजून नवीन नवीन गोष्टी काहीतरी करू शकते. तर तुमच्या सगळ्या माझ्या पुणेरी फॅशनच्या सगळ्या स्टुडंटचं परत एकदा thank you बोलते. आणि असंच नवनवीन वेगवेगळ्या गोष्टी शिकत जावा, ज्यातनं तुम्ही नेहमी काहीतरी स्वतःसाठीही काहीतरी करू शकता आणि दुसऱ्यांनाही आनंद देऊ शकता. आणि मला अजून एक सांगायचं आहे की काही लोकांचे मला मॅसेज, फोन येतात की काय फायदा आहे का यात. तर फायदा बोलायला गेला तर पैसे तर कमवतेच, पण पैशापेक्षा जास्त मी माणसं कमवली आहे. आज अनोळखी व्यक्ती माझ्यासाठी काहीतरी लिहित आहे किंवा काहीतरी व्हिडिओज करून माझ्यासाठी चांगलं बोलत आहे, तर हे मी कमवलं आहे. तर येणाऱ्या वर्षामध्येही आपले नवनवीन कोर्सेस चालू होणार आहे. तर आपण येणारं 2025 पण गाजवणार आहोत तुमच्या सपोर्टने आणि तुमच्या प्रेमाने. तर thank you so much. असंच सोबत राहा. Thank you so much.